सिंदेवाही व ब्रह्मपुरी येथील रेल्वे मार्गावरील उड्डाण पुलाच्या बांधकामास प्रारंभ. आमदार वडेट्टीवार यांनी अथक प्रयत्नातून मंजूर केलेल्या सिंदेवाही पाथरी तसेच ब्रह्मपुरी आरमोरी रेल्वे मार्गावरील उड्डाणपुलाचे बांधकाम सुरू झाल्याने नागरिकांची दिशाभूल करण्यासाठी अफवा पसरविणाऱ्या विरोधकांची प्रचंड गोची होऊन बोलती बंद झाल्याचे दिसून येते. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक काळात माजी विरोधी पक्षनेते तथा ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्र आमदार विजय वडेट्टीवार यांच्या विकासाचा झंझावत पाहून विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली होती. अशातच विरोधकांनी मतदार जनतेची दिशाभूल करण्यासाठी विविध अफवा पसरवून रेल्वे उड्डाणपूल होणार नसल्याचे सांगत मतदारांना भ्रमिष्ट करण्याचा अयशस्वी प्रयत्न चालविला. मात्र दिलेले वचन पूर्ण करण्यासाठी यथाशक्ती प्रयत्नांची पराकाष्ठा करणारे आमदार विजय वडेट्टीवार यांच्या प्रयत्नाने मंजूर झालेली सदर दोन्ही कामे प्रारंभ झाली असून नागरिकांमध्ये आनंद तर विरोधकांची बोलती बंद झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे.